शुभविवाह या मालिकेच्या अकराव्याच्या भागामध्ये आकाश सांगत असतो, हे काय तू एकटीच पुढे आलीस, तुझं सामान कुठे आहे? जा बरं नोकरांना सांग तुझं सामान घेऊन यायला. यावरती वेदांगी सांगत असते, आकाश माझं सामान तर कधीच आलं, ते तुझ्या रूममध्ये ठेवलंय मी, मी इकडे का सामान आणेन, तुझ्या रूममध्ये राहणार आहे ना मी, असं म्हणत वेदांगी आता इकडे हे वाक्य बोलल्यावरती भूमी आणि आकाश या दोघांचेही चेहरे पडतात. वेदांगी त्यांच्याकडे पाहत राहते आणि म्हणते, चिल चिल, म्हणजे तुमच्या दोघांचे चेहरे बघा किती चेहरे पडलेले आहेत. अरे असं काय करतोस, मी मजा करत होते आकाश, ते काय माणसं आहेत ना ती माझं सामान घेऊन येत आहेत, मी कसं तुझ्या रूममध्ये राहीन, असं म्हणत वेदांगी मुद्दाम हे सगळं नाटक करते. हे आता भूमीला समजतं आणि भूमी आणि आकाशच्या चेहऱ्यावरती स्माईल येतं. तोपर्यंत वेदांगी सांगत असते, आकाश मी ना तुझ्यासाठी खूप छान गिफ्ट आणलेलं आहे, असं म्हणत वेदांगीने आकाशसाठी फ्रेम आणलेली असते. आकाश ती फ्रेम पाहतो, त्या फ्रेममध्ये वेदांगी आणि आकाश या दोघांचे फोटो असतात आणि आकाश ते पाहतो आणि खूप खुश होतो. पण भूमी मात्र या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ असते. तिला वेदांगी आल्यापासून इन्सिक्युरिटी वाटत असते. वेदांगीचा आणि आकाशचा खूप जुना फोटो वेदांगीने फोटो फ्रेम करून आणलेला असतो आणि या सगळ्यामुळे आता भूमी अस्वस्थ होते. आकाश तो फोटो पाहतो पण त्याचं लक्ष फोटोकडे कमी आणि भूमीकडे जास्त असतं. म्हणजे भूमी का बरं अस्वस्थ आहे, नक्की भूमीला झालंय तरी काय, हाच तो विचार करत असतो. पण भूमी या सगळ्यामध्ये अस्वस्थ असते. त्यावरती वेदांगी म्हणते, आत्ता आत्ता खऱ्या अर्थाने माझी रूम कंप्लीट झालेली आहे, आत्ता खऱ्या अर्थाने या फोटोमुळे या रूमला छानपैकी आता एक लुक आलेला आहे, असं म्हणत असताना भूमी उदास होते. तिला वेदांगी आणि आकाशची ही जवळीक अजिबात सहन होत नसते. मग भूमी तिकडून लांब जाते आणि आता तिथे पडलेला काचेचा ग्लास उचलायला लागते. पण भूमीच्या या ॲक्शन मधला सुद्धा आकाशला नाराजी जाणवत असते. काय झालंय भूमीला, भूमी इतकी उदास का आहे, याचं त्याला काहीही कारण समजत नसतं आणि कारण शोधण्याचा तो आटोकाट प्रयत्न करत असतो. भूमी आता पडलेल्या काचाच्या ग्लासा उचलते आणि ती आपल्या रूममध्ये जायला निघते. आकाश विचार करत असतो, काय घडलं असेल, काय घडलं असेल की ज्याच्यामुळे भूमी इतकी अस्वस्थ आहे, काहीतरी नक्की प्रॉब्लेम आहे. मला भूमीला विचारायला पाहिजे की नक्की असं काय घडलंय ज्याच्यामुळे तिला इतका अस्वस्थपणा आलाय. तोपर्यंत वेदांगी सांगत असते, आकाश ऐक ना. पण आकाशचं लक्ष नसतं. आकाश फक्त आणि फक्त भूमीकडेच पाहत असतो. नक्की भूमीला कोणत्या गोष्टीचं वाईट वाटले हे काही आकाशला कळत नसतं. तोपर्यंत निलांबरीने आता मात्र भानुशालींना बोलवलं असतं आणि काहीतरी वायफळ बडबड करत असताना भानुशाली म्हणतात, तुम्ही मुद्द्याचं बोला ना, तुम्ही भूमी मॅडमना बोललात का? निलांबरी म्हणते, हो हो, आता तुम्ही पण माझ्यावरती ओरडा बरं का, म्हणजे कसं आहे ना, माझं काम मी चोख केलेलं आहे, म्हणजे माझ्या कामात मी नेहमीच चोख असते. खरं तर मी भूमीला विषय काढलेला आहे आणि तिला जवळजवळ ब्लॅकमेलच केलेला आहे. तिच्या बाबांचं नाव सांगून तिला ब्लॅकमेल केलंय. खरं सांगू का, पण आता माझं काम मी केलेलं आहे, तुमचं काम करण्याची वेळ आलेली आहे. तुम्ही तुमचं काम अचूक करा, जेणेकरून भूमीला तुम्हाला होकार द्यावा लागेल. काहीतरी तुम्ही पण प्रयत्न करा की.
तुम्ही काही प्रयत्न नाही केले तर कसं काय होईल, असं म्हणत निलांबरी भानुशालींना भूमीला पटवण्यासाठी तुम्ही स्वतःचे प्रयत्न करा असं पोटतिडकीने सांगत असते. पण भानुशाली मात्र आता विचार करतात, काय करू जेणेकरून भूमीला मला इम्प्रेस करता येईल, असा विचार करत भानुशाली अस्वस्थ असतात. तोपर्यंत भूमीसुद्धा खूप अस्वस्थ असते आणि याच गोष्टीचा फायदा घेण्याचं पौर्णिमा ठरवते. पौर्णिमा तिच्या जवळ येते आणि काय भूमिताई, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं होतं. म्हणजे खरं सांगू का तर मी तुला काय सांगते आहे ते नीट ऐक. म्हणजे तुला वेदांगी कशी वाटली ग? वेदांगी किती छान आहे ना आकाश भाऊजींसाठी. म्हणजे या घरामध्ये आता पुन्हा एकदा सनई चौघडे वाजणार आहेत, कारण आता आजींना सुद्धा भाऊजींच्या लग्नाची खूप टेन्शन आहे ना. मला असं वाटतंय आजींना पण वेदांगी खूप आवडते. तुला काय वाटतं ग वेदांगीबद्दल? यावरती भूमिकाही बोलत नाही. त्यावरती पौर्णिमा म्हणते, अगं पण तसंही आपल्या घरात पण यंदा कर्तव्य आहे ना. म्हणजे कसं आहे ना, इकडे आकाश जीजूंचं लग्न होईल आणि तिकडे तुझं सुद्धा लग्न होणं गरजेचं आहे की. त्यामुळे मला असं वाटतंय ना की या सगळ्यामध्ये तू तुझ्या आयुष्याचा विचार कर, तुझ्या भवितव्याचा विचार कर. आकाश जिजूंच्या ह्याच्यामध्ये किंवा आकाश भाऊजींच्या या सगळ्या गडबडीमध्ये तू अडकून पडू नकोस. त्यांचे उपकार फेडायला आम्ही आहोत ना, त्यांनी आपल्यावरती जे उपकार केले ते आम्ही फेडू. तुम्ही तू या सगळ्याचा विचार करू नको, तू फक्त तुझ्या लग्नाचा विचार कर, असं म्हणत ती भूमीला एक प्रकारे इकडे वेदांगी आणि आकाशचं लग्न लावून देणार असते आणि तिकडे तू भानुशालींसोबत लग्न कर असं अडून अडून सांगण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत तिकडे आता मानसी येते. मानसी या दोघींना पाहते आणि आता ती पौर्णिमाकडे रागारागाने बघते. पौर्णिमा काहीतरी कारस्थान करते हे मानसीला कळालेलं असतं. मग मानसी तिला तिकडून जायला सांगते. पण तोपर्यंत आकाश इकडे रूममध्ये येतो आणि म्हणतो, बघ या रूममधलं तुला काही आवडतं नाही आवडतं ते सगळं तू चेंज करायला समर्थ आहेस. या रूममध्ये कोणताही तुला बदल करण्याचा अधिकार आहे. तुला जे आवडत असेल ना किंवा जे आवडत नसेल ते बदलू तू शकतेस, असं म्हणत आकाश आता वेदांगीला त्या रूममध्ये सगळं बदलण्याचे ॲक्सेस देतो. तोपर्यंत आता इकडे वेदांगी सांगत असते, आकाश काय झालंय, म्हणजे मी तुझ्या चेहऱ्याकडे पाहते आहे, मला कळतं आहे की तू खूप अस्वस्थ आहेस, तुला नक्की झालंय तरी काय, अस्वस्थ का आहेस तू मला सांगू शकतोस. यावरती आकाश म्हणतो, मला भूमीची काळजी वाटते ग, म्हणजे बघ ना कशी उदास आहे ती, तिच्या मनात बरंच काही आहे पण सांगायलाच मागत नाहीये ती. म्हणजे याआधी माझी भूमी अशी नव्हती, आज मी जो आहे ना तो फक्त आणि फक्त भूमीमुळे आहे, पण आज माझी भूमी मला काही सांगायला मागत नाहीये, माझ्याशी काही शेअर करत नाहीये, मला खूप वाईट वाटतं वेदांगी. वेदांगी म्हणते, बरोबर आहे, मला माहिती आहे की भूमीची तुझ्या आयुष्यातली जागा काय आहे ते, त्यामुळे तुझं अस्वस्थ होणं साहजिक आहे, पण स्पष्टपणे तुझ्याशी बोल ना. आकाश म्हणतो, नाही ना, पण या सगळ्यामध्ये ती मला स्पष्ट हल्ली काही सांगतच नाहीये. यावरती वेदांगी म्हणते, तू एक काम कर ना, तिच्यावरती मेडिकल उपचार का नाही तुम्ही करत? म्हणजे या सगळ्यामध्ये जर तिच्यावरती मेडिकल उपचार झाले तर कदाचित ती बरी पण होईल, तिला सगळं आठवेल पण. आकाश म्हणतो, नाही ना करू शकत, म्हणजे तिच्यावरती मेडिकल उपचार करण्यासारखी तिची कंडिशनच नाहीये.
डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की डॉक्टर म्हटलेले आहेत की जर का तुम्ही तिला काही आठवण्याचा प्रयत्न केला तर मात्र तिला काही आठवणार तर नाहीच, पण या सगळ्यामध्ये तिचा ब्रेन कायमचा डॅमेज होऊ शकतो आणि म्हणून म्हणून ना तिला मी हे नाही सांगू शकत. कसं आहे, तिच्या आयुष्यामधला महत्त्वाचा पार्ट, महत्त्वाचे दिवसच ती विसरलेली आहे आणि ते सारखं सारखं जर आम्ही तिला आठवण करून देण्याचा प्रयत्न केला तर त्याचा उलटा परिणाम होईल आणि म्हणून आम्हाला हे करता येत नाहीये वेदांगी, असं म्हणत आकाश घडलेला सगळा प्रकार डॉक्टरांनी सांगितलेलं सगळं सगळं आता वेदांगीला सांगत असतो. वेदांगी म्हणते खरंच आकाश, मला या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटतंय भूमीबद्दल. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा मानसी आल्यावरती गप्प बसते. मानसी म्हणते काय चाललंय पौर्णिमा तुझं, जा इथून खाली. आणि ताई कसला विचार करतेस तू? यावरती भूमी म्हणते काही नाही. त्यावरती मग आता मानसी म्हणते ताई तू एक काम करशील का, मार्केटमधून बऱ्याचशा गोष्टी आणायच्या त्या आणायला जाशील का? यावरती भूमी सांगते मनू तू एक काम कर ना, या गोष्टी तू आणशील का? असं म्हणत ती मानसीला गोष्टी आणायला सांगते. यावरती मानसी म्हणते नाही, माझी ना ओरल वायवा आहे ताई, तू आणलंस तर बरं होईल. भूमी म्हणते ठीक आहे मी जाते. आणि त्यावेळेला इकडे आता लगेचच मानसी विचार करते काय झालंय ताईला, ताई बाहेर जाण्यासाठी नकार का देते? म्हणजे वेदांगीची खबरदारी घ्यायला किंवा वेदांगीला काय हवं नको ते बघायला की वेदांगीबद्दल ती पॉझिटिव्ह आहे म्हणून, नक्की काय आहे ते मला कळतच नाहीये. असा विचार करत मानसी सुद्धा खूप अस्वस्थ असते, पण भूमीकडे कोणताही पर्याय नसतो, तिला बाहेर पडणं भाग असतं. फायनली भूमी बाहेर जाते. मानसी विचारच करत बसते. भूमी बाहेर जाते आणि नेमकं ज्या गोष्टीला ती घाबरत असते तीच गोष्ट घडते. भानुशाली डोळ्यासमोर येऊन उभे राहतात. भूमी विचार करते यांना टाळण्यासाठी मी किती प्रयत्न केले पण शेवटी माझे प्रयत्न विफल ठरले, मला यांच्या समोर यावंच लागले. असं म्हणत ती आता भानुशालींच्या समोर येते. भानुशाली म्हणतात भूमी मॅडम अहो तुम्हाला भेटण्याचा बोलण्याचा मी किती प्रयत्न केला पण तुम्ही काही मला रिस्पॉन्सच देत नाही आहात, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचंय, या इकडे. असं म्हणत आता इकडे ते गाडीच्या इथे भूमीला घेऊन येतात. गाडीच्या इकडे भूमीला आणल्यावरती ते म्हणतात हे बघा भूमी मॅडम, म्हणजे आपण दोघं एकमेकांना चांगले ओळखतो, त्यामुळे आत्ता मी जे सांगतोय ते नीट ऐका. खरंच मला तुम्ही आवडता आणि मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, will you marry me? असं म्हणत भानुशाली भूमीला प्रपोज करतात. इकडे तोपर्यंत आकाशला जबरदस्त ठसका लागतो. मानसी त्याला सावरते, आकाश जीजू काय होतंय? आकाश म्हणतो मलाच कळत नाहीये, पण मी खरं सांगू का तर भूमी खूप उदास आहे, त्याबद्दल मला चिंता वाटते. मानसी म्हणते हो जीजू, मी सुद्धा हे ऑब्झर्व केले की भूमिताई खूप उदास आहे आणि त्यामुळे तिला ना तिला खूप सतत डोक्यामध्ये काहीतरी विचार असतात. आकाश म्हणतो अगं मानसी मला तेच म्हणायचंय, काय तिच्या डोक्यामध्ये विचार असतात? यावरती मानसी म्हणते मला खरंच काही कळत नाहीये, पण कोणत्या तरी मोठ्या प्रॉब्लेममध्ये असल्यासारखी ताई मला दिसते.
असं म्हणत मानसी आकाशसोबत बोलत असताना इकडे भानुशालींनी भूमीला तू माझ्याशी लग्न करशील का असं विचारल्यावरती भूमीच्या डोळ्यासमोर मात्र सगळ्यात पहिलं आकाशचं चित्र येतं. आत्तापर्यंत आकाशने आपल्यासाठी जे केलंय किंवा आपण आकाशसाठी किती महत्वाचे आहोत हे सगळं तिला आठवतं. आकाशच्या आयुष्यातून जर आपण निघून गेलो तर तो जगू शकेल का, त्याला किती त्रास होईल. मी भानुशालींना होकार देऊन लग्न करून गेले, भानुशालीच काय मी कोणाही सोबत लग्न करून निघून गेले तरी सुद्धा आकाशला सावरणं खूप कठीण होईल, कारण आकाशने माझ्यासाठी जे केलंय ना ते इतर कुणीही करू शकत नाही आणि मी आकाशला सोडून गेले तर ती कृतज्ञता होईल. असं म्हणत भूमीला स्वतःचाच निर्णय घेण्यासाठी खूप प्रॉब्लेम येत असतो. आकाशमध्ये तिचा जीव अडकलेला असतो. त्याच वेळेला भानुशाली म्हणतात, भूमी मॅडम विचार करून सांगा ना. यावरती भूमी आता आकाशचा विचार करते की माझ्याशिवाय आकाश जगू शकत नाही आणि ती म्हणते, भानुशाली या सगळ्यामध्ये मला न विचार करण्यासाठी वेळ हवा आहे, मी असा कोणताही निर्णय तडकाफडकी घेऊ शकत नाही असं म्हणत ती भानुशालींकडून वेळ मागून घेते. भानुशालींना मात्र आता खूप राग येतो, म्हणजे भूमी जरा जास्तच नाटकं करते असं त्यांना वाटतं. त्यावेळेला भानुशाली म्हणतात, भूमी मॅडम अहो असं काय करताय? भूमी म्हणते, हो मला थोडा वेळ पाहिजे. तोपर्यंत इकडे आता आकाश आणि आता दोघं जण बसलेले असताना त्याच वेळेला वेदांगी सांगत असते, आकाश हे बघ आपली मैत्रीमधलं हे सगळं तुला आठवतंय का असं म्हणत ती जुन्या गोष्टी काढते, जुने सर्टिफिकेट काढते, त्याच्यावरती लिहिलेले फ्रेंच भाषेतले शब्द सांगते आणि म्हणते, बघ या शब्दाचा काय अर्थ आहे, या शब्दाचा अर्थ आहे मैत्री, या शब्दाचा अर्थ काय आहे असं म्हणत एक एक शब्द ती आता सांगत असते. म्हणजे स्लॅम बुकमध्ये लिहिलेलं सगळं, म्हणजे आकाश महाजन याने लिहिलेली तो सात वर्षाचा असतानाची त्याची स्लॅम बुक वाचत असताना मग मात्र आता सगळं सगळं इकडे वेदांगी सांगत असते आणि ती bond between you and me असं म्हणत वेदांगी आणि तिथला बॉन्ड, त्यानंतर वेदांगी त्याच्यावर काय विचार करते असं हे सगळं लिहिलेलं असतं वेगळ्या भाषेमधलं, ते आकाशला विचारत असते. एका एका शब्दाचा आकाशला अर्थ समजावून सांगत असते आणि शेवटचा शब्दाचा अर्थ सांगते I love you असं म्हटल्यावर ती फ्रेंडशिपमध्ये हे ती वाक्य पहिल्या बोलते ते भूमी ऐकत नाही, पण I love you हे वाक्य भूमी ऐकते आणि भूमी हादरते. म्हणजे वेदांगी आकाशवरती प्रेम करते हे भूमीला सहनच होत नसतं. आत्ताच भानुशालीने प्रपोज केलंय पण त्यांच्याकडून वेळ मागून आलोय आणि समोरचं दृश्य बघून भूमी हादरते. तेवढ्यात आकाश म्हणतो, भूमी अगं ये ना, ये भूमी. भूमी खूप अस्वस्थ असते आणि तिला वेदांगी आणि आकाशचा बॉन्ड लगेच डोळ्यासमोरून सरकतो. या दोघांचा इतका स्ट्रॉंग बॉन्ड आहे आणि आता तर ही I love you म्हणाली, त्यातच पौर्णिमा म्हणाली आठवतं की आकाशसाठी वेदांगी खूप बेस्ट आहे.
हे सतत आठवल्यामुळे भूमी अस्वस्थ होते आणि आता भूमी विचारच करायला लागते. त्यानंतर भूमी आता आकाशपासून कट ऑफ होण्याचा विचार करते. आकाश सांगत असतो, भूमी अगं ऐक ना, असं काय करतेस, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती भूमी सांगते, आकाश मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. आकाश म्हणतो, काय झालंय भूमी, तू खूप अस्वस्थ आहेस, नक्की तुझ्या मनात तरी काय आहे, एक मित्र म्हणून तू मला सांगू शकतेस ना? असं म्हणत तो भूमीला काय घडलंय, कोणी त्रास देतंय का, तुला कोणता प्रॉब्लेम आहे का, हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण भूमी भानुशालींच्या बद्दल आकाशला काहीच सांगत नाही, कारण तिच्या मनामध्ये असतं की कदाचित वेदांगी आणि आकाश हे एकमेकांच्या जवळ आहेत. तोचपर्यंत आता इकडे पळून गेलेल्या तांडेलची बातमी अभिजितला कळते आणि तो पौर्णिमाला म्हणतो, तांडेल पळून गेलाय. पौर्णिमा म्हणते, मग आता काय करताय? यावरती अभिजित सांगतो, मी ताबडतोब आईला कळवतो. अभिजित आईला फोन लावत असताना तांडेलचा माणूस सांगतो, तुम्ही आत्ता सांगा, तुम्हाला ज्या लोकांनी किडनॅप केले त्या रागिणी आणि अभिजितला आम्ही उभा चिरतो. तांडेल म्हणतो, हो, रागिणी आणि अभिजित यांचा बदला तर घ्यायचाच आहे, पण सगळ्यात जास्त आत्ता मला धोका आहे तो भूमीपासून. तिने मला या बोट प्रकरणामध्ये पाहिलेलं आहे आणि त्यामुळे भूमीला संपवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. रागिणी आणि अभिजितच्या आधी भूमीचं काम तमाम केलं पाहिजे, तर आणि तरच या सगळ्यामध्ये मी सुखरूप वाचेन, असं म्हणत तांडेल भूमीच्या जीवावरती उठलेला असतो. तांडेल आता भूमीला काही करणार का आणि अभिजित आणि रागिणी यांचं भांडं कसं फोडलं जाणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.